ओम शांती. आज आहे 11/7/2025 ची साकार मुरली. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्ही सर्वप्रथम सर्वांना बाबांचा परिचय देऊन गीतेचा भगवान कोण आहे हे सिद्ध करा, तरच तुमचं नाव रोशन होणार आहे. म्हणजे बाबांचं नाव तुम्ही रोशन करणार आहात. प्रश्न आहे, तुम्ही मुलांनी चारही युगांचं चक्र लावलं, याची रसम रिवाज भक्ती मार्गामध्ये काय चालू आहे आणि ती कशा पद्धतीने? उत्तर आहे, तुम्ही चारही युगांचं चक्र लावलं, हे सर्व शास्त्र आणि चित्रांमध्ये गाड्यांवरती ठेवून बाबा सांगतात जगामध्ये परिक्रमा लावली जाते. प्रत्येक घरामध्ये येऊन त्या ग्रंथांना, देवतांना झोपवलं जातं. ब्राह्मण, देवता, क्षत्रिय, वैश्य, शूद्र हे जे चक्र आहे हे प्रत्येक कल्पाकल्पामध्ये पुन्हा पुन्हा रिपीट होत आहे. बाबा सांगतात हीच परिक्रमा प्रत्येक घराघरामध्ये चालू आहे. उदाहरणार्थ जसं बाबा सांगतात की प्रत्येक जशी आषाढी एकादशी आता झाली तर पुन्हा एक वर्षानंतर पुन्हा तेच रिपीट होणार आहे. दरवर्षी आपण अनेक ग्रंथ घरामध्ये वाचतो, परत लपेटून आपण देवघरात ठेवतो. पुन्हा दुसरं वर्ष आलं की पुन्हा ते ग्रंथ काढतो, पुन्हा वाचतो आणि पुन्हा देवघरात ठेवून देतो. एखाद्या देवाची यात्रा आपण साजरी केली की ह्या वर्षी करतो, पुन्हा आपण ते समेटून ठेवतो आणि पुन्हा पुढच्या वर्षी करतो. म्हणजे आपण हे 84 जन्माचं जे चक्र रिपीट केलेलं आहे याचीच यादगार भक्ती मार्गामध्ये ह्या रसम रिवाजाच्या अनुसार हे चालत आलेलं आहे. बाबा सांगतात पूर्ण संगम युगामध्ये तुमच्या पूर्ण कल्पाचा पुरुषार्थ हा रिपीट होत असतो. म्हणजे तुमच्या प्रत्येक कर्माला भक्ती मार्गामध्ये प्रत्येक भक्त हा अनुकरण करत असतो. मग संगम युगाचा जो पुरुषार्थ आहे हा खूप मोस्ट व्हॅल्युएबल आहे, किमती आहे. जो तुम्ही या ठिकाणी पुरुषार्थ करणार आहात त्या पुरुषार्थाच्या अनुसार तुमचं पूर्ण कल्पामध्ये गायन, पूजन, कथन हे होणार असतं. म्हणून बाबा सांगतात की तुम्ही सदा ह्या नशेमध्ये राहा की भगवान मला संगमयुगावर शिकवत आहे.
कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्हाला संशय येता कामा नये आणि तुम्हाला अशुद्ध अहंकार सुद्धा येता कामा नये. मी खूप ज्ञानी आहे, मी खूप योगी आहे, मी खूप ज्ञान सांगू शकतो, हा झुटा म्हणजे खोटा अहंकार आहे. हे सर्व बाबाच आपल्याकडनं करत असतात आणि हे जे आपल्याकडे आहे ही सर्व प्रभूची देण आहे असं आपण समजलं पाहिजे. बाबा सांगतात की सूक्ष्म वतनाच्या काही गोष्टी अशा आहेत की ज्या फक्त मनाला खुश करणाऱ्या असतात, म्हणून त्याच्यामध्ये आता कोणताही मोह ठेवू नका. फक्त आत्म्याला सतोप्रधान बनवायचं आहे हेच तुम्ही तुमच्या बुद्धीमध्ये ठेवून खरा पुरुषार्थ करत राहा. आपसामध्ये राय सल्ला करून नवीन नवीन सेवेच्या गोष्टी केल्या पाहिजे, प्लॅन केले पाहिजे आणि ते प्लॅन कधीतरी साकार सुद्धा केले पाहिजे, जेणेकरून बाबांचा परिचय घराघरामध्ये पोहोचला पाहिजे. वरदान आहे. बाबा सांगतात सर्व विषयांमध्ये पास होण्यासाठी पुरुषार्थाची गती आता तीव्र करा आणि ब्रेक पॉवरफुल बनवा, तरच तुम्ही यथार्थ योगी बनू शकाल. वर्तमान समयानुसार पुरुषार्थाच्या गतीला तीव्र बनवणं म्हणजेच आपला ब्रेक पॉवरफुल करणं आवश्यक आहे, तरच अंतिम वेळामध्ये आपण सर्व विषयांमध्ये पास होऊ शकतो. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये बुद्धीला अनेक संकल्पांमध्ये बिझी करून देऊ नका. बाबा सांगतात आता थोडे संकल्प करा, आवश्यक संकल्प करा, शक्तिशाली संकल्प करा आणि त्या संकल्पाच्या अभ्यासामध्ये स्थित राहा. ज्या वेळामध्ये <clears throat> विस्तारामध्ये जाऊन ज्या वेळामध्ये आपली बुद्धी इकडे तिकडे बिखरलेली असते त्या समयाला आपल्या बुद्धीला स्टॉप लावण्याचा म्हणजे पूर्ण विराम लावण्याचा विचार आपल्याला असला पाहिजे. स्टॉप करणं, बुद्धीला विराम देणं म्हणजे आपण सर्व बुद्धीला संकल्पामधून समेटून घेणं आहे. यालाच खरा यथार्थ योग असं म्हटलं जातं. बाबा सांगतात जसं बाबा आज्ञाकारी होऊन सेवाधारी बनून आलेले आहे तसं तुम्ही सुद्धा बाबांचे आज्ञाकारी होऊन सेवाधारी बना. आलस मस्त होऊ नका. सर्वंट म्हणजे तो नेहमी सेवाधारी, कोणत्याही वेळात कोणत्याही स्थानावर तो नेहमी सेवेमध्ये उपस्थित राहणारा हवा.
संकल्प शक्ती इतकी पॉवरफुल करा की बाबा सांगतात, जसं एखादं इंजेक्शन ब्लडमध्ये गेल्यानंतर जसं ते शक्ती भरत असतं, तसं तुमचा श्रेष्ठ संकल्प सुद्धा एक इंजेक्शनाचं काम करेल आणि संकल्पाद्वारे त्याला शक्ती येऊन जाईल. आता ह्या सेवेची खूप खूप आवश्यकता आहे. स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी सुद्धा शुद्ध आणि श्रेष्ठ संकल्पांचा स्टॉक तुमच्याकडे जमा करा, तर तुमच्यामध्ये निर्भयताची शक्ती जमा होईल आणि ती तुम्हाला शेवट कार्यामध्ये सहयोगी बनेल. विश्वाचंही राज्य अधिकारी बनवून देण्यासाठी ती तुम्हाला मदत करेल. ओम शांती.